दोनशे चव्वेचाळीस करमाळा विधानसभा मतदारसंघातून श्री नारायण आबा पाटील हे बहुसंख्य मताने निवडून आलेले आहेत. तर तालुक्यातील जो दलित समाज आहे व छत्तीस गावातील दलित समाज आहे, सर्व ठिकाणी मी जे जेवढ्यांना गाठीभेटी केल्या त्या सर्वांनी भरभरून जो दलित समाजाने नारायण आबा पाटील यांना जे भरभरून मतदान केलेलं आहे, त्यामुळं हा विजय दलित समाजाचा विजय मी मानतो. तसेच ह्या निवडणुकीत सन्माननीय आबांना निवडून आणण्यात तुम्हाला सांगतो सर्व तालुक्यातील मराठा समाज, ओबीसी समाज व इतर मागासवर्गीय व दलित समाज, मुस्लिम समाज यांनी तुम्हाला सांगतो भरभरून मतदान केलेलं आहे. आणि त्यात तुम्हाला सांगतो सिंहाचा वाटा उचलण्याचं काम सर्वच समाजातील लोकांनी केलेलं आहे. ह्यात कोणताही फॅक्टर चाललेला नाही. इथं फक्त तुम्हाला सांगतो विकासाचं राजकारण बघून सर्वांनी मतदान केलेलं आहे. तसेच सर्व समाजाचे मी बहुजन नेते म्हणून सर्वांचे आभार मानतो. नारायण आबांसोबत मार्गदाते करमाळा तालुक्याचे माजी आमदार जयवंतरावजी जगताप साहेब, तसेच दलित समाज सर्वांनी एकत्रित येऊन हा जो भाजपला टाळण्याचा अंतर्गत आम्ही जो प्रयत्न केला, भाजप प्रणित असलेला संजय शिंदे व शिवसेनेचे दिग्विजय बागल हे भाजप प्रणित असल्यामुळे सर्व दलित समाजाने शंभर टक्के त्यांना नाकारलं व ज्या छत्तीस छत्तीस गावातून आणि करमाळा तालुक्यातून जेवढं दलित समाजाने मतदान दिलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
ह्या विजयाचं श्रेय नेमकं कुणाला देत आहे?
ह्या विजयाचं श्रेय तुम्हाला सांगतो की जे भाजपने संविधान बदलण्याचा का कार्यक्रम जो राबवला होता त्यामुळं दलित समाज हा शंभर टक्के समजून होता आणि मुस्लिम समाजावर जो अन्याय अत्याचार होत होते किंवा ज्या इतर काही गोष्टी त्यांच्यावर हिंदू मुस्लिम ह्या नावाने भडकवले जात होते, त्यामुळं दलित व मुस्लिम हे दोन्ही समाजाने तुम्हाला सांगतो शंभर टक्के मतदान नारायण आबा पाटील यांना शंभर टक्के मतदान केल्यामुळे हा विजय दलित समाज व मुस्लिम समाज यांच्यामुळे झालेला आहे असं मी समजतो.
साडेतीन हजार कोटींच्या विकासासंदर्भात सांगितलं जातो, त्याविषयी काय सांगाल?
साडेतीन हजार कोटीचा जो विषय त्यांनी मांडला आतापर्यंत तो विषय शंभर टक्के फॉल होता आणि तो फॉल ठरलेला आहे. आता तुम्हाला सांगायचं जर झालं तर माझ्या गावात एक कोटीचं काम दाखवलेलं आहे, तिथं मी विद्यमान उपसरपंच आहे. आता त्यांनी कधी निधी दिला हा मला सुद्धा माहीत नाही अजून. म्हणजे हा साफ खोटा आहे, शंभर टक्के कागदोपत्री ह्यांनी निधी वापरला, कारण तसे कामं दिसले नाहीत. गेल्या पंचवार्षिकमध्ये चौ दोन हजार चौदाला ज्यावेळेस आबा निवडून आलते त्यावेळेस तुम्हाला सांगतो प पश्चिम भागामध्ये जो रस्ते किंवा पाण्याचा जो प्रश्न होता स्वतः आबा तिथं जातीने उभं राहायचे, त्यामुळं आबांना ह्यावेळेस सर्वांनी भरभरून मतदान केलं.